हा मसूर मी भिजवून घेतला आहे एक दोन तास. आणि कांदा, अद्रक आणि लसूण. तर मिरची आपल्याला ही मिक्सरमधून घ्यायची काढून, लसूण, अद्रक आणि मिरची. तर अशी पेस्ट करून घेतली आहे मी, हे बघा अशी. तरी कुकर घेतले आणि तेल टाका दोन चम्मच, जिरा टाका आणि आपले अख्खे गरम मसाले टाका, लवंग, काळी मिरी, दालचिनी. हे लाल झालं का कांदा द्या टाकून, छान परतो परतो घ्या ब्राऊन होस्तवर. हा लाल झाला आपला कांदा, हे बघा असा परतून घ्या छान. आणि पेस्ट आहे आपण वाटलेली अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची, ही पण छान परतून घ्यायची. अशी छान परतू परतू घ्या. हे लांब लांब टोमॅटो कापलेत मी, दोन टोमॅटो घेतलेत, ते पण छान परतून घ्या. जितका मसाला छान परतवला गेला तर भाजीत चव येते छान, कोणतीही भाजी असो. मिरची पावडर टाकली मी एक चम्मच आणि हा बिर्याणी मसाला मसाला आहे आणि मीठ एक चम्मच. हळद नाही टाकायची आहे. तर मस्त हा पुलाव बनवणार आहे मी मसूर डाळीतला. तर थोडंसं आणखीन तेल टाकलं मी, कमी वाटलं कारण सुका सुका नाही बनवायचा भात. थोडंसं टाकलं मी आणि थोडं पाणी टाका मसाला शिजायला, चांगला शिजला पाहिजे मसाला. बघा असं छान परतू परतू घ्या. हे बघा एकजीव झाला पाहिजे सगळं. आणि हे बटाटे घेतलेत मी, तर दोन बटाटे घेतलेले आहेत. तर चार चार पीस केले. बटाटे कापून घ्या, एक बटाट्याचे दोन पीस करा. आणि हा मसूर भिजवलेला आहे. तर हे बघा असं सगळं टाकून परतू परतू घ्या. आणि हे तांदूळ भिजत घातले होते मी, तर हा तांदूळ द्यायचा टाकून. खूप छान पुलाव होतो हा मसूर बटाटा हे घालून. दोन तीन शिटात तयार होऊन जातो झटपट. हे सगळं मिक्स झाले, पाणी घाला. मी इथं एक दीड दीड तांब्या पाणी टाकलं आहे.
छान असं मिक्स करून घ्या हलवून आणि कोथिंबीर टाका वरून. बघा, खूप छान लागतं गरम गरम. तर याला शिट्ट्या काढून घेऊ आपण, तीन शिट्ट्या. तिसऱ्या शिट्टीला नेहमी गॅस बंद करून टाकायचा, तर छान होतो दमवर. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, तर आपण खोलून बघू कसा झाला आहे भात. हे बघा किती छान पुलाव झाला आहे, मसूर पुलाव. खूप छान लागतो स्वाद बिर्याणीसारखाच. हे बघा, छान झाला आहे, मोकळा सुटसुटीत नरम. चला प्लेटीत काढून घेऊ. तर बघा असं बनवा तुम्ही पण, खूप छान होतो शॉर्टकटमध्ये कुकरमध्ये. बघा नक्की बनवा, ट्राय करा, कमेंटमध्ये सांगत जा मला कसा झाला आहे. बाय.